मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, माघ वारीनिमित्त वाखरीमध्ये भरलेला आहे जनावरांचा बाजार. इथं काय खोंडा असतील, बैलं असतील, रेडे असतील, या चांगल्या पद्धतीनं आलेले आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता. आणि शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून या बाजाराचा मी पूर्णपणे ग्राउंड रिपोर्ट करणार आहे आणि यांच्या काय किमती असतील, अजून काय माहिती असेल, मी या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. होय, रेड्याची किंमत काय सांगितली? 35,000 रुपये रेड्याच्या मालकाने किंमत सांगितलेली आहे, बघून घ्या. तरी किती महिन्याचा आहे, वर्षाचा आहे?
ती बघा 14-15 महिन्याला आहे.
बरं, 14-15 महिन्याचा आहे का? जात कुठली तिची?
जात गौराळ आहे.
गवळारूमध्ये येते. द्यायची किंमत काय होईल फायनल?
फायनल होईल एक 30च्या आसपास.
30च्या आसपास का? गाव कुठलं आपलं?
परमेश्वर पिंपळे आहे.
बरं बरं, आपला मोबाईल नंबर मिळेल का? सांगा की.
80 87 83 7007.
80 87 83 7007. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि पंढरपुरी गवळारूमधील हा रेडा येतो, तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारचं जातीवंत रेडे असतील या माघवारीनिमित्त वाखरीमध्ये आलेले आहेत. तर ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा असेल, मी मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. किंमत कमी जास्त होईल, 1000-2000 तिकडं तिकडं व्यवहाराला असतील किंवा फोनवर असतील होईल.
काय होईल 1000 2000.
तर ज्यांना कोणाला हा जातीवंत रेडा खरेदी करायचा असेल, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
1,10,000.
किती? 1,10,000.
हां,
बरं, 1,10,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. दाताला कसा आहे हो काय?
काय जाते
दाताला 6 दाती आहे, बघून घ्या तुम्ही. जात कुठली तिची?
हे सिंगळ.
बर, तिची एवढी का हो किंमत 1,10,000?
ती टकरीच आहे.
टकरीच आहे का?
हां, टकरीला जिंकलं.
बरं ठीक आहे. आतापर्यंत काय बाजारात आणल्यापासून मागणी आली आहे का हिला?
हो,
केवढ्याला मागितली काय?
80-85 ह्याला मागतात.
बरं, तुम्ही दिलं नाही.
हां, हो, एक
एकच आहे का आपल्यापाशी? एकच रेड आहे ह्यांच्यापाशी आणि टकरीचा रेड आहे, बघून घ्या. किंमत काहीतरी कमी जास्त होईल फोन आले किंवा समोर समोर व्यवहारला आल्यावर.
होईल. हो, समोर आल्यावर काही हो.
बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
1200.
बार्शी. बरं, आपला मोबाईल नंबर मिळेल का?
मिळेल की.
सांगा. या या रेड्यापाशी या, चाल का? थांबा रे. 78 75 66 22 58. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. या रेड्यापाशी उभारलेले ही मालक आहेत. किंमत काहीतरी कमी जास्त होईल आणि टकरीचा रेडा आहे, तुम्ही बघून घ्या. माघवारी निमित्त वाखरीमध्ये बाजार भरलेला आहे. असे जातीवंत टकरीचे रेडे असतील किंवा काय असतील या वारी तिथं आलेले आहेत.
30,000 रुपये सांग.
25,000 रुपये किंमत सांगितली. वर्षाचं किती वर्षाचं आहे, महिन्याचं काय?
ही वासरू आहे बघा, एक 18 महिन्याचा आहे.
18 महिन्याचं आहे का? बरं, 2 वर्षाच्या आतला आहे, तुम्ही बघून घ्या.
2 वर्षाच्या आतला आहे.
ह्याची द्यायची किंमत काय होईल फायनल?
काय गिरायकाला कमी जास्त करून देऊ आपण.
कमी जास्त होईल. गाव कुठलं आपलं?
मोहोळ गाव आहे.
मोहोळ. बरं ठीक. एकच आणलंय का?
दोन आणली होती, एक इकले.
केवढ्याला विकलं ती?
हा, दुसरं 26,000 एक.
दुसरं केवढं? 26,000. ती किती महिन्याचं होतं, वर्षाचं?
ते 2 वर्षात वासरू.
2 वर्षाचं होतं. बरं ठीक आहे, चालतंय. आपला मोबाईल नंबर द्या.
99 21 78 36 11.
99 21 78 36 11. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. किंमत कमी जास्त होईल असं पण सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला हे कोण खरेदी करायचं आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हा, गाडी बिडी समजी पिकअप स्वतःची आहे, नेऊन सोडण्यात येईल.
बरं बरं ठीक. गाडी स्वतःची आहे तुमची?
स्वतःच पिकअप आहे, ही काही समोर.
हा, इकडे घ्या, या पिकअप घ्या, पिकअप बी त्यात.
बरं बरं, ही पिकअप आहे मालकाचा.
हा, मालकाची पिकअप आहे. जर
मागचा नंबर बिंबर
बर
गाडी कुणी घेतलं वासरू तर
मागचा यावा.
बर, घरपोच सेवा आहे मालक असं सांगते ती.
घरपोच सेवा आहे.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर
हा, ज्याला कोणाला घ्यायचं आहे त्याला घरपोच सेवा मिळेल आपल्याकडून.
ठीक आहे, ओके.
हा.
मग 26 का? किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय? किती? 15 महिन्याचं आहे का? बरं, हिची द्यायची काय सांगितली तरी? हिची द्यायची काय सांगितली फायनल?
सांगितली 22,000.
22. आणि ही 2 नंबर
हे 35,000 सांगितले.
35,000 का? ही किती महिन्याचं, वर्षाचं काय?
हे असेल 12 महिने असेल.
बरं, ही आणि ही 3 नंबरची?
हे 16 महिने.
बरं, आणि त्या ती मधलं गिर आहे का ती?
गिराय.
गिर आहे का ती? बघून घ्या शेतकरी मित्रांनो, गिर आहे ही. हिची काय सांगितली? हिची काय सांगितली?
हे सांगितले 22,000.
बरं, आणि त्या पलीकडले जी?
पलीकडे सांगितले 25.
25,000. बरं, किमती कमी जास्त होतील तुमच्या.
होते
बरं, गाव कुठलं आपलं?
नंतर.
पंढरपूरच का? कुठलं? नारायण चिंचोली का? बरं बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? हां, सांगा की.
90
90 95 75 30 32 26.
75 30 32 26
90 75 30 26.
32.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. त्यांच्याकडे सगळे खोंडच आहेत आणि त्यामध्ये एक गिरगाई आहे. गिर गाईचं एक कालवड आहे ना ती? हां, तर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तर किमती कमी जास्त होतील असं मालकांनी सांगितलेलं आहे. डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगितले, बघून घ्या मालकांनी खोंडाची किंमत. गाव कुठलं? आडेगाव का? बरं, 25,000 रुपये खोंडाची किंमत सांगितलेली आहे मालकांनी. तरी द्यायची किंमत काय होईल फायनल याची? 20-22 पर्यंत होईल. मोबाईल नंबर आहे का आपला? सांगा की. 78 21 97 59 38. ते बी तुमचंच आहे का? त्याची काय सांगितली? ही 25च का ह्याची पण? बरं, किती महिन्याचं आहे तरी ही? काय वर्षाचं महिन्याचं काय अंदाज माहीत आहे का? बरं, आणि ही पण का एकच आहे का? बरं, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर दोन्ही खोंडच आहेत ही. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील, हां जोडच आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ओके.
एक दोन.
रुपये गाईची किंमत सांगितली आहे, बघून घ्या मालकांनी. किती वेळ येत आहे होईचं?
5.
पाचवं येत आहे. गाभण आहे का सध्या?
गावात.
किती महिन्याची गाभण आहे तरी काय?
8.5 महिने.
8.5 महिन्याची गाभण आहे. आणि ही मालकाची आहे का?
हां.
नाही, बोला की, बोला तुम्हाला.
40,000.
40,000 का? ही जवेत किती आहे काय?
दोन येत आहे.
दुसऱ्या वेताची. आता ही पण गाभणच आहे का?
गावाला.
बरं, तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहे या गाईला?
एक 10-12 दिवस.
तरी साधारण दूध किती देईल तुमच्या माहितीनं?
3 लिटर.
बरं, खिलारच जात आहे ना?
हां, शिरवावी.
गाव कुठलं आपलं? शिरवाई. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का आपला? नाही, हां, मोबाईल नंबर आहे का आपला?
आहे.
सांगा मोबाईल नंबर. तुम्ही बघून घ्या. गाईच आहेत का फक्त? फक्त गाईच आहेत का? बघून घ्या तुम्ही. मोबाईल नंबर काढा लागेल. तुमचा सांगा किंवा त्यांचा सांगा काय. कुठला आहे? वरचा आहे का? मोबाईल नंबर मी सांगतो मालकांचा. दोन्ही पण चालूच आहेत ना?
हां, दोन्ही.
9960843770 मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि या दोन्ही गायींची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही गाई खरेदी करायची असतील डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. लाख का? हे दाताला कशी आहेत जोडी? साधा ते म्हणजे एक एक म्हणताय कुठलं? काय म्हणताय की दोन्ही पण सहा दाती आहेत का? बरं, तरी सगळे तुमच्याकडे पहिलेच आहेत का? कोंड वगैरे नाहीत का काय? बरं, या जोडीची काय सांगितली? हे जे 1.5 लाख. हे दाताला कसे आहेत काय? चौशे आहेत का? बघून घ्या. आणि ह्यांचा वापर कशा शेतीसाठी, बैलगाडीसाठी? फक्त शेतीसाठी. गाव कुठलं आपलं? सांगोलाच का? बरं, हे पण तुमचीच आहेत का? बरं, हे पलीकडल्या जोडीची काय सांगितली? 2.5 लाख. बरं, ही दाताला कशी येते काय? काय म्हणता? संपलेले आहेत का? आणि ह्या जोडीची 2 लाख. बरं, आता हे जी तुम्ही किमती सांगितलीत 2 लाख किंवा 1 लाख असे किमती कमी जास्त होतील का? एखाद्या वेळेस फोन आला किंवा समोर समोर व्यवहारला कोण आलं? बरं, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा.
7045 80 6102.
7045 80 6102 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यांचा शेतीसाठी वापरतो असं पण सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला ही बैलं खरेदी करायची असतील डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता आणि किमती कमी जास्त होतील असं पण सांगितलेलं आहे.
जोडीच आहे.
जोडीच आहे का?
चौसा पलीकडचा दुसरा आहे.
पलीकडला दुसरा आहे का ही? आणि ही चौसा आहे का?
हो.
बरं, तर यांचा वापर कशासाठी होतो?
शेतीसाठी.
शेतीसाठीच. बैलगाडी वगैरे नाही का?
चालू आहे.
हा,
शेतीला चालवायची बैल.
बरं, ही सगळी दावण तुमचीच आहे का?
हो.
हे कितीपर्यंत आहेत तरी रेंज काय आहे यांची?
का आता गेला शेतकऱ्याच्या ह्याच्यावर.
जे बरं बरं, तरी दाताला कसे आहेत या सगळे?
चौशी, साती, दुसरा.
बर, चौशी, हां, चौशी, सहा दाती, दुसरा असे यांच्याकडं दाताला ही बैल आहे ती आणि सगळी शेती कामासाठीच आहेत म्हणून असं सांगितलेलं आहे मालकांनी. बरं, आणि काय शेतकरी काय येतील ते शेतकऱ्यांच्या मागण्यावर आहे असं सांगितले. किमती काय कमी जास्त होतील.
होतील होतील.
बरं, गाव कुठलं आपलं?
आपलंच.
अकलूज. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
मिळेल.
सांगा की.
91 30 41 28 35.
91 30 41 28 35. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि किमती कमी जास्त होतील या बैलांच्या असे सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला हे बैल खरेदी करायचे असतील डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
त्याची किंमत आपण एक 2 लाख रुपये सांगतो.
2 लाख रुपये सांगताय का? कसं आहे दाताला हो काय?
दुसरा आहे.
दाताला दोसा आहे, बघून घ्या. आणि कशासाठी वापर होतो याचा काय?
ही पैदाशीसाठी.
पैदासाठी फक्त लावण्यासाठी का?
हा, गाडीला चालतोय.
बरं, बैलगाडीला वगैरे.
हा,
बरं, दुसऱ्या कुठल्या कामाला अजून?
बैलगाडीला चालतोय.
फक्त. बरं, ठीक आहे.
हा, पैदाशीसाठी.
बरं, ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. तर याची द्यायची किंमत काय होईल फायनल?
1.25 लाख रुपये आले तर आपण देणार आहे.
1.25 लाख.
आले तर देणार आहे.
1.25 लाख आली तर मालक देणार आहेत असं सांगते ती. एकच आहे का एवढं?
हा.
बरं, ठीक आहे. ह्याची जात कुठली ती काय?
काजळी केला प्युअर.
काजळी खिलारमध्ये येते प्युअर, बघून घ्या तुम्ही. गाव कुठलं आपलं?
बंडी शेगाव.
बंडी शेगाव. ठीक, आपला मोबाईल नंबर मिळेल का?
मोबाईल नंबर 91 30
91 91 30
62 56 82.
62 56 82.
82.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तिची किंमत पण सांगितलेली आहे, फायनल किंमत पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 30,000 रुपये सांगितले मालकांनी. किती वर्षाचा आहे काय?
2 वर्ष चालू.
2 वर्षाचं कालवड आहे ही. कालवड आहे का? कालवड आहे, तुम्ही बघून घ्या, 2 वर्षाचं आहे. बरं, ह्याची द्यायची किंमत काय होईल फायनल तरी?
25,000 रुपये फायनल.
25,000 रुपये फायनल होईल. बरं, आणि हे तुमचंच आहे का मधलं रेडा?
हा. भाव आणि आमची सगळी.
बरं, ह्याची काय सांगितली या कालवड कोणाची?
कोंडा कोसा कोंडा आहे, 50,000 रुपये किंमत सांगतो.
50,000.
हा.
हिची एवढी का हो किंमत 50,000?
हा, त्याचा कलर चांगला असल्यामुळं, कोसा रंग असल्यामुळं, ऑनलाईन मागे असल्यामुळं मागणी जास्त आहे त्याला.
मागणी आहे का? बरं, ठीक आहे. ह्याची द्यायची किंमत काय होईल फायनल?
फायनल त्याची होईल 40-35 हजार रुपये.
बरं, ठीक आहे, चालतंय. हे किती महिन्याचं आहे काय अंदाज?
ती 8 महिने बस.
बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
चिरडून.
शिरडून.
हां, तालुका आहे.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का आपला? सांगा.
75 58 54 10.
75 58 54 10.
54 10.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या खोंडाची आणि त्या कालवडची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
किती? 1 लाख का? दाताला कशी ती? दाताला दोन्ही पण का? दाताला दोन्ही पण जुळलेलेच आहेत. ही खिलार दातच येतात ना? बरं, कशासाठी? आपल्या कामासाठी कुठल्या वापरतोय याचा? शेतीसाठी फक्त. बैलगाडी वगैरे असं चुकलेलं नाही का? फक्त शेतीसाठी. बघून घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, शेतीसाठी यांचा वापर होतोय. गाव कुठलं आपलं? भोसे. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर मिळेल का? सांगा की.
90 21 23 94 93.
90 21 23 94 93. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तरी किमती काय कमी जास्त होतील, फोन बिन आला किंवा काय झालं, किमती कमी जास्त होतील अशा मालकांनी सांगितलेलं आहे. आणि दोन्ही पण दाताला जोडलेले आहेत. तर ज्यांना कोणाला ही बैल खरेदी करायची असतील, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला दोषी आहेत का दोन्ही पण?
हा, दाताला दुसरी दोन्ही.
बरं, बघून घ्या तुम्ही. आणि जोडीची काय सांगितली तरी किंमत?
जोडी 2 लाख.
2 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. किंमत काय कमी जास्त होईल का?
काय कमी म्हणजे काय त्यातनं काय तर होईल ना जुना मला, मग काय व्हायला.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मेंढापूर.
मेंढापूर. बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
हाय.
सांगा.
हे मोबाईल नंबर सांग रे.
8805
159675.
159675. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. किंमत सांगितलेली आहे. ह्यांचा वापर कशासाठी? शेती कामासाठी वगैरे?
ती शिर्तीला.
शर्यतीसाठी. फक्त शर्यतीसाठीच आहेत का?
हा, शिर्तीला चालू आहे.
बरं, शर्यतीसाठी चालू आहे ते तुम्ही बघून घ्या. आणि ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किमती कमी जास्त होतील असं मालकाने सांगितलेलं आहे. ठीक आहे.